साहेब मला एक विनंती आहे तुम्हाला शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीमत ठेवली होती कडा माहिती जबाबदारीनं बोलतोय जबाबदारीनं बोलतोय मोठं विधान करतोय होय शिवसेना प्रमुखांच्या होती उपचार करणार आहेत डॉक्टर आहेत आज ती त्या डॉक्टरांना विचारून घ्या डॉक्टर विचारून घ्या दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजी तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय सगळं कळत होतं पण हे सगळं कशासाठी कोणीतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते ठसे मग ठसे कशासाठी घेतले होते काय नेमकं का होतं सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं कधी झालं त्यामध्ये सही कुणाची होती करा माहिती कणा माहिती अगं तुम्ही आम्हाला काय सुकवता शिवसेना आम्ही मोठी केली शिवसेना मोठी आम्ही केली जेल आम्ही भोग तुम्ही आम्हाला संपवताय